कोल्हापुरातील राजारामपुरी इथल्या उत्तम उत्तुरे फाउंडेशनच्या वतीनं घेण्यात आलेल्या दांडिया स्पर्धेत दांडिया रॉक्सनं बेस्ट ग्रुपमध्ये प्रथम क्रमांक पटकावला, तर सिद्धिविनायक बचत गटानं द्वितीय क्रमांक पटकावला. नवरात्रोत्सवानिमित्त आयोजित केलेल्या या दांडिया स्पर्धेमध्ये बेस्ट डान्स आणि वेशभूषा स्पर्धाही घेण्यात आल्या. विजेत्यांना रोख बक्षिसं देण्यात आली.
कोल्हापुरातील राजारामपुरी इथल्या उत्तम उत्तुरे फाउंडेशनच्या वतीनं शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त दांडिया स्पर्धा घेण्यात आल्या. अठरा वर्षावरील बेस्ट ग्रुपमध्ये दांडिया रॉक्सनं प्रथम क्रमांक पटकावला, अकरा हजार रुपयांचं बक्षीस मिळवलं, तर सिद्धिविनायक बचत गटानं द्वितीय क्रमांक मिळवून पाच हजारांचं बक्षीस पटकावलं. अठरा वर्षाखालील बेस्ट ग्रुपमध्ये राखी सहेली ग्रुपनं प्रथम क्रमांक मिळवत सात हजारांचं बक्षीस पटकावलं, तर टेंबलाई नाका ग्रुपनं द्वितीय क्रमांक मिळवत तीन हजारांचं बक्षीस पटकावलं. बेस्ट डान्समध्ये अठरा वर्षावरील गटात आदिती पसारे यांनी प्रथम तर मंगला काळे यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. अठरा वर्षाखालील बेस्ट डान्समध्ये सानवी पाटुकले हिनं प्रथम तर अनुष्का गायकवाड हिनं द्वितीय क्रमांक मिळवला. बेस्ट कॉस्ट्यूममध्ये अठरा वर्षावरील गटात हेमा जाधव यांनी पहिला तर सर्वस्वी मोगरे यांनी दुसरा क्रमांक मिळवला. याबरोबरच अठरा वर्षाखालील बेस्ट कॉस्ट्यूममध्ये अन्विका शेवाळे यांनी प्रथम तर प्रिया कुमठेकर यांनी द्वितीय क्रमांक मिळवला. या सर्व विजेत्यांना रोख बक्षिसं देण्यात आली. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नवदुर्गांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी ठाकरे गटाच्या शिवसेनेचे संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, कोल्हापूर जिल्हाप्रमुख संजय पवार, शहर प्रमुख सुनील मोदी, रविकिरण इंगवले, महेश उत्तुरे, प्रज्ञा उत्तुरे, हर्षल सुर्वे, विशाल देवकुळे, रघुनाथ टिपुगडे, राकेश पाटील, कमलाकर जगदाळे, शुभांगी पोवार, पूनम फडतरे, दीपाली शिंदे यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.